हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. मी आहे Meena Dede. चला तर आज म्हणलं एक टाकूया व्हिडिओ गॅलरीत बसून. छानशी हवा आहे, जिकडं तिकडं वाजत आहे. आज छान दिवस आहे, गणपती बाप्पा येणार. आमच्याकडे तरी नाही आहे, पण तुमच्याकडे आला असेल. खूप छान वातावरण असेल गणपतीचं. असं नऊ दहा दिवस खूपच छान जातील गणपतीचे. खूप छान वातावरण घरात गणपतीमुळं. चला तर म्हणलं एक व्हिडिओ टाकूया. आणि झाला का चहा नाश्ता सकाळचा? काय करताय मग? पाऊस आहे का तुमच्याकडे? आमच्याकडे पाऊस नाही आहे, कमी आहे. असं छानसं वातावरण आहे गॅलरीतलं. झाडं आहेत पाठी, हे बघा असे खूपच छान असं. काय चाललंय मग तुमचं? यूट्यूब फॅमिलीचा भरपूर दिवस झाला व्हिडिओ नाही आहे. छोटासा एक व्हिडिओ केला, टाईम भेटत नाही. चला म्हणलं एक व्हिडिओ करून टाकूया. आणि छानच आहे आज मुंबईचं वातावरण. पाऊस उघडलेला आहे, जिकडे तिकडं वाजत गणपती बाप्पा येतात, सर्वीकडे गजर आहे गणपती बाप्पाचा. आणि छान वातावरण आहे आजचं मुंबईचं. आज ब पाऊस पण उघडलाय, मस्तच बाप्पा येतात. सगळीकडे आवाज येत असेल तुम्हाला, वाजतोय. आणि छानच वातावरण आज पाऊस उघडल्यामुळं पण मस्तच वाटतंय. बघा कसं आहे वातावरण, छान, खूप छान. मग काय चाललंय तुमचं? धावपळ गणपतीची बघा. असं पाठीमागं पेरू दिसत असेल, खूप मोठा झालाय बघा. खूपच छान वाटतं गॅलरीत बसल्यावर. हे बघा इकडं पुदिना आहे आणि कढीपत्ता पण आहे.
तसं गॅलरीतलं वातावरण. खूप दिवसाने व्हिडिओ केला आज, बरेच दिवस झाले. चला तर मग, कसा वाटला व्हिडिओ? चला, बाय बाय.